आरोग्यं धनसम्पदा. आरोग्यं धनसम्पदा.
आकाशवाणी पुणे केंद्र निर्मित आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज ऐकूयात ऋतुबदल आणि होमिओपॅथी याविषयी होमिओपॅथिक स्त्री रोगतज्ञ Dr Anushka Shinde यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला. सादर करते आहेत धीरज केदारी.
नमस्कार श्रोते हो, आजचा आपला विषय आहे ऋतुबदल काळात आहार विहार आणि होमिओपॅथीचा संगम. ऋतुबदल हा आपल्या आरोग्यासाठी नेहमीच एक आव्हान घेऊन येतो. बदलत्या हवामानामुळे सर्दी, खोकला, ताप यांसारख्या समस्या वाढतात आणि आपली रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ लागते. या काळात निरोगी राहण्यासाठी आहार विहार आणि होमिओपॅथी यांचा योग्य संगम कसा साधायचा यावर आज आपण चर्चा करणार आहोत. ऋतुमानानुसार आहारात बदल करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ऋतूंप्रमाणे जसा वातावरणात बदल होतो तसाच बदल आपल्या शरीरातही होत असतो. शरीर आणि निसर्ग यांचे नाते समजून घेत वातावरणातील बदलाला अनुसरून आहारात बदल करणे आरोग्यासाठी निश्चितच हितकारक ठरते. ऋतूनुसार आपल्या दिनचर्येत आणि आहारात बदल न केल्यास त्याचे विपरीत परिणाम आपल्या स्वास्थ्यावर, प्रामुख्याने पचनशक्तीवर होतात. पावसाळ्यात वातावरणातील आर्द्रता वाढते. अळ्या, कृमी, कीटक यांची झपाट्याने वाढ होते. त्यामुळे या ऋतूमध्ये अन्नाच्या स्वच्छतेबाबत अधिक जागरूक राहायला हवे. भाज्या चांगल्या धुवून घ्याव्यात. पचनक्रिया कमी झालेली असते, त्याला अनुसरूनच आहार घ्यायला हवा. या ऋतूत पचनशक्ती क्षीण झाल्याने पोटाचे आजार वाढतात. या काळात दिवसातून एकदाच अन्न घेणे सर्वोत्तम मानले जाते. म्हणून अनेक प्रकारचे उपवास या ऋतूत सांगितले आहेत. पचनासाठीचा सर्वोत्तम काळ म्हणजे हिवाळा. या काळात पचनशक्ती उत्तम असते, त्यामुळे पचायला जड मानले गेलेले पदार्थसुद्धा आपले शरीर या दिवसात नीट पचवू शकते. सभोवतालचे वातावरण हे पौष्टिक जेवण घेण्यासाठी उपयुक्त असल्याने डिंक, मेथी, सुकामेव्याचे लाडू खावेत. थंडीच्या दिवसात उष्णता निर्माण करण्यासाठी तीळ, गूळ खाणे हे फायदेशीर आहे. हिवाळ्यात हवेतील आर्द्रता कमी होऊन वातावरण कोरडे असते, त्यामुळे तेलबिया, डिंक, बदाम, अक्रोड, काजू, पिस्ते अशा सुक्या मेव्याचा समावेश आहारात करावा. यामुळे शरीराला हिवाळ्यासाठी आवश्यक असलेली अतिरिक्त ऊर्जा मिळते. तसेच यातून शरीराला कॅल्शियम, लोह आणि इतर पोषक द्रव्यही भरपूर प्रमाणात मिळतात.
उन्हाळ्यात तापमान सर्वाधिक असते. पचनशक्ती काहीशी मंदावते. उष्ण कोरड्या हवामानाचा आपल्या शरीरावर परिणाम होतो. या दिवसात शक्यतो पचायला हलके अन्न खावे. उष्ण वातावरणामुळे आहारात पाणी, लिंबू सरबत, कैरीचे पन्हे, कोकम सरबत, ताजे ताक, उसाचा रस, नारळ पाणी आणि वाळ्याचे पाणी नियमित प्यावे. आहारात हलकी धान्य जसे तांदूळ, ज्वारी, नाचणी, गहू यांचा समावेश करावा. दुधी, दोडके, भेंडी, भोपळा इत्यादी फळभाज्या भरपूर प्रमाणात सेवन कराव्यात. खूप मसालेदार, तेलकट आणि तिखट पदार्थ खाणे टाळावे. ओवा, सुंठ, ज्येष्ठमध, बडीशेप, धणे, जिरे, पुदिना यामुळे शरीरात उष्णता कमी होण्यास मदत मिळते. उन्हाळी फळे जसे कलिंगड, खरबूज, काकडी अशा पाणीदार फळांचा आहारात समावेश करावा. योग्य जीवनशैलीचा अवलंब करणे हे निरोगी राहण्याचे रहस्य आहे. रोगप्रतिकारशक्ती मजबूत ठेवण्यासाठी दररोज सात ते आठ तास शांत झोप घेणे आवश्यक आहे. हलका व्यायाम जसे की चालणे, योगासने किंवा प्राणायाम शरीरातील रक्ताभिसरण सुधारते आणि ताण कमी करते. हात वारंवार धुणे, विशेषतः बाहेरून आल्यावर, संसर्ग टाळण्यास मदत करते. हवामानानुसार योग्य कपडे परिधान करावेत, जेणेकरून शरीर जास्त थंड किंवा गरम होणार नाही. ताणतणाव रोगप्रतिकारशक्ती कमकुवत करतो. ध्यान, संगीत ऐकणे किंवा छंद जोपासणे यामुळे ताण कमी होतो. होमिओपॅथी एक सौम्य आणि प्रभावी उपाय आहे. धन्यवाद.